अरे, ह्या प्रजासत्ताक दिना दिवशी मोबाईल घ्यायचा म्हणून तिघा चौघांना विचारलं, कुठं मोबाईल घेऊ म्हणून. सर्वांचं एकच उत्तर आलं, कीर्ती सेल्स.
मग काय, सर्व ब्रँडेड मोबाईल्स आणि ॲक्सेसरीजच्या खरेदीसाठी पहिली पसंती कीर्ती सेल्सच, कारण बंपर डिस्काउंट, 0% इंटरेस्टवर फायनान्स, कॅशबॅक आणि इतर भन्नाट ऑफर्स फक्त इथेच.
सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त किर्ती सेल्स पलूस घेऊन आले आहेत मेगा रिपब्लिक डे सेल, जोरदार बुकिंग सुरू. भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पलूस येथील कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत अनेक नवनवीन ऑफर्स सुरू आहेत. विविध कंपन्यांचे मोबाईल, स्मार्टवॉच घेण्यासाठी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त कीर्ती सेल्समध्ये मेगा रिपब्लिक डे सेलचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत प्रजासत्ताक दिनानिमित्त मेगा रिपब्लिक डे सेलचा धमाका सुरू असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरी पलूस. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 20 शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या या ग्रुपकडून खास प्रजासत्ताक दिनानिमित्त मेगा रिपब्लिक डे सेल सुरू आहे. खास प्रजासत्ताक दिनानिमित्त अत्यंत आकर्षक आणि सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा सर्वच कंपन्यांच्या मोबाईलवर ऑफर्स असल्याने जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. स्मार्ट एक्सेसरीजच्या खरेदीवर सर्वाधिक म्हणजेच तब्बल 80%पर्यंत सूट मिळणार आहे. अशा असंख्य ऑफर्स आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या खरेदीवर मिळणार आहेत. विवोच्या व्ही सिरीज मोबाईल तसेच ओप्पोच्या रेनो सिरीज मोबाईल खरेदीवर ब्रँडेड वॉच फ्री मिळणार आहे. तसेच कोणत्याही 5G mobile खरेदीवर ब्रँडेड बड्स फ्री, तर कोणत्याही 4G मोबाईलवर ब्रँडेड ब्ल्यूटूथ फ्री दिला जात आहे. याशिवाय सॅमसंगच्या कोणत्याही मोबाईलवरती ॲडॅप्टर फ्री आहे. आमच्याकडे 7,000च्या पुढील मोबाईल खरेदीवर बजाज फायनान्स उपलब्ध आहे, तेही 0% व्याजदरात उपलब्ध आहे. सर्व कंपन्यांच्या मोबाईल ॲक्सेसरीजवर देखील फायनान्स उपलब्ध आहे. आमच्याकडे खरेदीसाठी क्रेडिट कार्डवर 8,000पर्यंत कॅशबॅक ऑफर्स तसेच बजाज फायनान्सवर देखील कॅशबॅक उपलब्ध आहे. या व अशा अनेक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केलं आहे.